Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागं आपण बेंद्राला जी खरेदी केली होती नंदकुमार भोसले यांना तेजस मांढरे यांचा खोंड घेतला होता. एक वर्षभराचा होता. अतिशय मोठं माप झाले. तर पाहतोय आपण आता साधारण 1.5 वर्षाचा झाला, 18-19 महिन्याचा झालाय. एवढं वाढलाय की आता बैल एवढं झालंय, तरी अजून आदत आहे. एवढं मोठं माप, अजून लय मोठा बैल होईल. गाडीला आता त्यांना चालू केलाय, वावरात चालू केलाय. एक नंबर असं माप झाले. आणि मालकांची बाईट आपण यात्रेच्या वेळेस घेणार आहोत. आता सध्या आपण आलोय त्यांच्याकडं. त्यांची एक मशीन आणली. मशनीचं जरा कोबा करायचं चाललंय, त्यासाठी आपण सिमेंट घेऊन आलतो. तर आता सहज म्हटलं खोंड केवढा झालाय बघावं. तर साधारण कोसा पडलाय. तेव्हा पांढरा होता, पांढरा तकट, पण आता फार कोसा दाखवतोय. आत लय मोठं माप झालं. आता साधारण माझ्या नाका एवढा खोंड आहे, म्हणजे जवळजवळ 4.5-5 फूट आहे आत्ता चालवलं, आदत आहे अजून. आणि अतिशय बुजीर बेंदूर लय गाजावला त्यानं, 10-20 माणूस लागलं त्याला एखादा. आणि हा त्यांचा मोठ्या मापाचा बैल, अतिशय मोठं माप. त्याला राज्यातनं खूप मागणी होती, मालक काय देत नाहीत. अतिशय करंट, रुबाबीपणा आणि हे बुजीर बी तेवढाच आहे. बागासा नवीन माणसाला धावतोय.